नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. या ठिकाणी बघितलं तर जिल्ह्यानुसार आपण हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, गारपीट पडणार आहे, वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस असेल, गारपीट असेल, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे प्रकार होणार आहे पावसाचा संपूर्ण माहिती बघणार आहोत. आज आहे 6 मे, त्यानंतर 7 मे, 8 मे, 9 मे आणि 10 मे रोजीचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला गारपीट पाहायला मिळणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने वारे, वादळी वारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये मुसळधार पावसासोबत गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. काल अनेक भागामध्ये गारपीट झालेली होती. त्याच प्रकारे पुढील 5 दिवसामध्ये कशा प्रकारचा वातावरण असेल संपूर्ण माहिती बघणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज मिळत जातील. आपला पहिली तारीख आहे 6 मे 2025 रोजी. 6 मे रोजी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. आता पुढील 5 दिवसामध्ये जे आहेत, जे 6 मे रोजी जे आहेत नांदेड, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये मात्र तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यांना जास्त वादळी वारे पाहायला मिळणार आहे आणि या जिल्ह्यांना महाराष्ट्र हवामान विभागाकडून यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये, सोलापूर असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर बीड असेल, या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला वादळी वाऱ्यांसह गारपिटीची शक्यता असणार आहे. पावसाबरोबर गारपीट असेल, वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला 6 मे रोजीचा हवामान अंदाज. 7 मे रोजी सुद्धा वातावरणामध्ये मोठा बदल असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. फक्त अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, गारपीट पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असेल, कोल्हापूर चा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, त्याचबरोबर मुंबई, पालघर धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पाऊस, त्याचबरोबर ठिकठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जळगाव असेल, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला वादळी वारे जास्त पाहायला मिळणार आहे, मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे, गारपीट पाहायला मिळणार आहे या जिल्ह्यामध्ये. आणि या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून जे आहेत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त प्रकार पाहायला मिळणार आहे वादळी वाऱ्यांचा, मुसळधार पावसांचा, नदी नाल्यांना पूर जाताना आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे 7 मे रोजी. त्यानंतर 8 मे रोजी थोडा पावसाचा जोर कमी होईल आणि त्यानंतर जे आहे विदर्भातील दोनच जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पाऊस असेल, गारपीट असेल, विजांच्या कडकडाटा गडगडाटा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, जालनानंतर अहिल्यानगर असेल, बीड असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर सोलापूर असेल, सातारा, पुणे, पुणेचा भाग असेल, सांगली असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत 8 मे रोजी जे आहेत पाऊस पाहायला मिळणार आहे. पाऊस त्याचबरोबर गारपीट ठिकठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस गारपीट पाहायला मिळणार आहे 8 मे रोजी. त्यानंतर 9 मे रोजी सुद्धा तुम्हाला पाऊस असेल, गारपीट असेल, विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल, ज्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर बघितलं आपण की लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर, सांगली, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, नांदेड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 10 मे रोजी, 10 मे रोजी तुम्हाला फक्त विदर्भामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. मागील 2-4 दिवसामध्ये विदर्भामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याच प्रकारे 10 तारीखपर्यंत सुद्धा विदर्भामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला 10 तारखेला सुद्धा विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस गारपीट पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये विजांच्या कडकडाट जास्त असेल, गारपीट जास्त पाहायला मिळणार आहे.
तर अशा प्रकारे बघितलं तर राज्याच्या अनेक भागामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटा गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, सोसाट्याचे वारे असेल, त्याचबरोबर वाऱ्याबरोबर गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वारे वाहतील. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी मात्र 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वारे वाहतील आणि त्या ठिकाणी जास्त गारपिटीची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये 6 एप्रिल सॉरी 6 मे, 7 मे, 8 मे, 9 मे, 10 मे रोजीचा हा हवामान अंदाज होता, ज्यामध्ये जास्त पाऊस 6 मे, 7 मे आणि 8 मे या 3 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वाधिक पाऊस 7 मेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 7 मेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तेथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. जास्त पाऊस 6 मे रोजी नंदुरबार, धुळे, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, परभणी, हिंगोली, नांदेड या 7 जिल्ह्यामध्ये तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री जास्त गारपीट पाहायला मिळणार आहे. इतरही जिल्ह्यामध्ये पाऊस असेल, मात्र जास्त पाऊस या 7 जिल्ह्यामध्ये 6 मे रोजी पाहायला मिळणार आहे. 7 मे रोजी बघितलं तर जळगाव असेल, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जे आहेत 7 मे रोजी जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर भागामध्ये सुद्धा पाऊस असेल, मात्र जास्त पाऊस या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे 7 मे रोजी आणि हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळतील, तर काही जिल्ह्यामध्ये हा पाऊस रात्रीच्याला आणि सायंकाळी जास्त पाऊस, ज्यावेळेस सायंकाळी पाऊस असेल त्यावेळेस तुम्हाला गारपीट पाहायला मिळेल आणि रात्री मध्यरात्री जर पाऊस पडेल त्यावेळेस गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार नाही, फक्त तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. संध्याकाळच्या वेळेस गारपिटीचे चान्सेस जास्त असते. 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता, 7च्या दरम्यान हा पाऊस जो आहे तुम्हाला गारपीट देणारा असणार आहे. आणि त्यानंतरचा जर पाऊस पडला तर मात्र तुम्हाला जे आहेत हवामान पाऊस मुसळधार पावसासारखा पाऊस असेल, मात्र गारपीट त्यामध्ये कमी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यामध्ये सध्या अवकाळी पावसाची या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि त्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं. सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.